Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न चोवीस बत्तीस. हिरो होंडा शोरूम शेजारी, जत. सिमेंट, वीट घरपोच सेवा मिळेल. आपण पाहत आहात Jath twenty four news. Umrani, तालुका जत येथील धानम्मा देवी यात्रा मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने पार पडली. गेले चार दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजनाने भाविक भक्त मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. धानम्मा देवीचे मूळ स्थान असल्याने कर्नाटक व महाराष्ट्रातील भाविक पायी चालत व दिंडीद्वारे यात्रेसाठी दाखल झाले होते. यात्रेत खेळणी, करमणुकीचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. उन्हाचा तडाखा जोरात असल्याने यात्रेत कलिंगड, अननस फळांना मोठी मागणी झाली. यात्रेत मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं वाटप करण्यात आला. प्रवचन, पुराण या पुराणाने यात्रा संपन्न झाली. चार दिवस व्यवस्थित यात्रा सुरू असताना मात्र शेवटच्या दिवशी पावसाने हजेरी लावल्याने काही छोटे मोठे व्यापाऱ्यांचे तारांबळ उडाली. यात्रेत भाविक भक्त मोठ्या संख्येने दाखल झाले होते. मात्र पोलिसांचा तोकडा बंदोबस्त पाहून भाविकात नाराजी व्यक्त करण्यात येत होती. केवळ दोनच पोलीस यात्रेच्या संर संरक्षणासाठी दाखल होते. यात्रा मोठ्या प्रमाणात भरत असल्याने बंदोबस्तात वाढ करण्याची मागणी यात्रेकरूमध्ये होत होती.
ಇಲ್ಲಿ ಮಹಾತ್ಮರು ಬರ್ತಾರೆ, ನೀವು ಇರಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಮಗೆ ಆಶ್ರಯವನ್ನು ಕೊಟ್ಟದಕ್ಕಾಗಿ ಅವರಿಗೂ ನಾನು ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ಸದಾ ಕಾಲ ಬೆನ್ನಿಗೆ ಬೆನ್ನಾಗಿ ನಿಂತಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಸದಾಶಿವ್.
ಮತ್ತೆ.